कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा काहीच दिवसांपूर्वी रत्नागिरी तालुक्यातील नाखरे येथे अवैधरित्या वास्तव करीत असलेले तेरा बांगलादेशी नागरिक पोलिसांनी ताब्यात घेतले होते सध्या ते तुरुंगवासात असून यातील चिरेखाण मालकाला ते नागरिक अवैधरित्या इथे आल्याची पूर्वकल्पना असताची माहिती पोलिसांना मिळाली आहे यात चिरेखाण मालकाचा आणि त्यांना इथे आणणाऱ्या एजंटचा सहभाग आढळून आल्यास त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका चेरेखानीवरती तेरा बांगलादेशी लोक काम करतात अशा प्रकारची माहिती मिळाली होती त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं जे अँटी टेररिस्ट स्क्वॉड आहे किंवा ब्रँच आहे त्याच्या जवानांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ते ठिकाणी तेरा लोक अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून तिथे राहत असल्याचं निष्पन्न झालं त्यावरून वेगवेगळ्या कलमांमुळे वे गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे ते लोक सध्या जेलमध्ये आहेत आणि ह्या संदर्भात त्यांना लवकरच डिपोर्ट करण्यासंदर्भातली सुद्धा कारवाईसाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्याच्याबद्दलची लवकरच पुढची कारवाई केली जाईल अशाच प्रकारे जिल्हाभरात सुद्धा आम्ही वेगळ्या ठिकाणी माहिती घेत आहोत अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून राहणाऱ्या बांगलादेशींच्या विरुद्ध एक स्वतंत्र मोहीम आम्ही उघडलेली आहे त्यासाठी स्वतंत्र पथक नियुक्त करून वेगळ्या ठिकाणी छापे घालण्याचं नियोजन केलेलं आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक बातमी माहिती जी अशी मिळालेली आहे यातील जे चेरेखान मालक आहेत त्यांना ह्या प्रकरणासंदर्भातली माहिती असल्याची एक माहिती आम्हाला मिळत आहे आणि त्यांनीच जे एजंट असतात त्यांच्या माध्यमातनं या लोकांना इथं बोलवल्याचं आणि त्यांना कामासाठी ठेवल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे तपासामध्ये त्यांचा जर सहभाग दिसून आला तर त्यांना सुद्धा आरोपी म्हणून याच्यामध्ये निष्पन्न केलं जाईल आणि त्यांच्यावरती सुद्धा दोषारोपत्र पाठवलं जाईल आणि जो एजंट ज्यांनी बांगलादेशमधून भारतामध्ये प्रवेश करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे त्याचा सुद्धा आरोपी म्हणून समावेश केला जाईल मला या निमित्ताने हेही सांगायचं आहे ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या अवैधरित्या प्रवेश करून भारतामध्ये दाखल झालेल्या परतीशी बांगलादेशी नागरिकांना कामावर जर कोणी ठेवत असेल तर त्या लोकांविरुद्ध सुद्धा कडक अशा प्रकारची काय करायची भूमिका जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे आणि पुढील होणाऱ्या कारवाईमध्ये असे कामगार ज्या ठिकाणी ठेवले आहेत त्या मालकांना तिथल्या ओनर्सना आम्ही नक्की जबाबदार धरू आणि त्यांच्यावर कारवाई करू